आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
Trimbakeshwar येथे प्रवेश करताना श्री स्वामी समर्थ केंद्र कमानी जवळ पार्किंगची पावती गोळा करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या इस्मांनी पत्रकारांवर श्री किरणजी ताजने, श्री योगेशजी खरे आणि श्री अभिजितजी सोनवणे यांच्यावर हल्ला केला. हल्ल्यात पुढारी न्यूज चॅनेलचे प्रतिनिधी श्री किरणजी ताजने हे जखमी झाले आहेत. गुन्हे दाखल असलेल्या गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीला प्रवेश शुल्क वसुलीचा ठेका देणाऱ्या अधिकारी व कर्मचारी यांच्यावरही कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. पत्रकारावर अशी गंभीर हल्ले करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना महाराष्ट्र पोलिसांनी त्यांचा कायदेशीर बंदोबस्त करावा, जेणेकरून पुन्हा कोणीही पत्रकारांवर हल्ला करण्याची हिंमत करणार नाही.
त्र्यंबकेश्वरला बातमीला चाललो होतो. एंट्री केल्यानंतर तिथं पावतीवाले होते. योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ दे. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडासोडी करायला लागलो. त्यांनी शिवीगाळ केली. 4-5 जण आले, मारायला सुरुवात केली. दगडाने मारलं. छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.